केवढा खड्डा आहे, मोठा असेल. पाण्यातून रस्ता शोधत जातोय आम्ही. चला चला जाऊया. मोबाईल पकडतो आधी. अरे हे दादू
बाबा कसा मध्ये आला बोलतो अंडी आहे
कसला आहे ते? हे अंडे आहेत, नको नको नको, हात लावू नकोस. चल नाही तर आपली शिकार होल.
त्याच्यात मध्ये आहेत बघ, ह्याच्यात ह्याच्यात डिझाईन आहेत खाली.
होय मधी ब अरे हा पाईप कोणी कोण घेतलं पाणी इकडून? बाग आहे त्याची.
कोणाचं पाणी सोडत
अरे आपण इकडे आलेलो ना.
नाही ना साईडने.
हा
त्याच्या पुढे ते लोखंड होतं एक बांधलेलं आहे का, आणि पाईप प्रेशरने उडून उडून पाणी जोरात येतं ना, काही जोरात काढल्याने फेकून दिला.
हा हा म्हणजे
हा एवढं एवढं हे काढल्याने फेकून दिलं.
त्याला काहीतरी जाणवलं असं.
हा
पागर देणार कोण ते?
ते रात्री बॅटरीवर दिसणार, दिवसा दिसणार थोडीच असते, असले तरी कळणार.
अरे ह्या मल्यात, अरे ह्या मल्यात पण चढतात मासे.
अरे पण आता दिसणार नाही ते दिवसा, पाणी मला मोठा आहे, पाणी आटेल ना तेव्हा दिसतील ते. फडफड दिसली असते ना याच्यात. ते विहिरीच्या भोवताली आहेत गोलभरला.
ते वरती तांबलावर त्या मल्यात चढतात ते ते आहे काय, दिसले काय?
तिकडे वर बघ, मासा आहेत की ना,
आहे आहे दिसतायत. छोटे मासे आहेत मेल्या.
ते मोठे पण आहेत रे. थांबा बघ, ते बघ, ते बघ आहे ते बघ, जाळं लागणार आहे.
आतमध्ये आहे ते, खबीत आहे. अरे हो.
हे बघ चढलंय मस्त ना.
हम्म
ह्या व्हिडिओ टाकू नका व्हिडिओला, मी दिसतोय अरे
का दिसलं असं काय आलं? हे पाणी पितात माहित आहे उपलाड्याचं? स्वच्छ असतं पाणी.
मगाशी ताण लागली तेव्हा प्यायलो होतो, जरा मातीचं मातीसारखं लागतं.
अच्छा विहीर पाडला ना कुठं मग? बुरम आहे ना, बुरम विहिरीच्या इथं बघितलेस मग?
आपल्याकडे जाळं ते तयार करायला पाहिजे होतं. हे काजूच नाही ते इकडे, ते मला बारीक आहे, पण ते आता रात्री बॅटरीवर दिसतील.
कुठं आहेत? विरभ भरले किती.
अरे तू असता मला सांग, तू तू इकडनं जा पण आपण दिसतील ना.
कुठे आहेत रे विहिरीच्या बाजूला?
हे गवतात असतात तरी आई बाहेर पटकन पळतात ते शांततेत.
आवाज नको कावळ्यांचा.
तेव्हा पाणी भरपूर होतं. हे इथं वाटलं वाटलं बस बांध तिकडनं जा, मी इकडनं पिटवतो.
वीर भरले बघ किती. वाकून जायला लागेल. अरे पण दिसतात कुठे ते?
गेले तो बाहेर, तिकडे तुझ्याकडे गेलो.
हा मी पण एक हे बघ, आई, बाई, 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 तो बघ गेला. केवढा मोठा आहे बघ.
वरती जातात तिकडे आता खाली येतात बाहेर, खाली येतात. शाळेत येणार नाही का आपण जितू आता? नाही काजूत गेले ना वर,
वरती एक दिसला मला मोठा.
ह्याच्यात गेले असतील ते आता. बाय थोडं पाया पडू
कोण
इथे जायचं इकडे.
पाय गेला असता.
वाट शोधत आहे, वाट शोधतोच कर. काटे बिटे बघ तुझ्या आहे.
तिकडे कुठे गेला?
मग
रात्री आहे माझी बॅटरीवर.
रात्री जास्त निघतात बाहेर मासे, दिवसा एवढे दिसत ना ते.
का रात्री बॅटरीवर दिसतात रे पटापट.
बाहेर पडतात, प्र, प्रकाश पडतो ना त्यांच्या डोळ्यांवर. कुठं इकडं काय आता, इकडं काय आहे? त्या व्हिडिओ व्हिडिओ टाकतात ते ना मासे कुठले एवढे पकडतात मोठे, उड्या मारत असतात ते.
विहिरीत भरपूर मासे, सगळे मासे चढतात ना त्या विहिरीत अडकतात.
ती जागा काय त्याचीच आहे का?
नाही ही अमर अमर बोंबले, अमर तो बोंबले
मग ह्याने वीर बा कसे पाडला, आधीच पाडला होता.
ह्याना कुठे ह्याने ती वरची विहीर, तिथल्या विहिरीचं पाणी ह्या विहीर पण काय अमर बाजूला ये.
विहिरीचं पाणी निळसर आहे, स्वच्छ असतं पाणी आता. खोल
परवा मेला ह्याच्यात नाग मेलेला, फुगला होता एवढा एवढा फुगलेला असा.
काय बोलतो तू? बघितलास? आला होता इकडं?
सूरज आणि मी दादू तिघा आलेलो.
मामा वेगळा आहे त्याला फोन चालू केला.
हा,
सूरजला बोललो मला काढूया नागमणी त्याच्यातला, डोक्यात नागमणी असते.
ह्या गाडी घेतलेली कशाला काय माहिती आता.
अशी त्या कोयनीत असते सगळ्या तिकडे.
आता पंपाच्या इथून बाहेर पडूया ना. आई तोंडावर मारलंच.
पेट्रोल पंपाच्या इकडनं, पेट्रोल पंपाच्या इकडनं तिकडे घाला, तिथनं वर
होय, आता कातलावर तिकडून सरळ जायचं ना खाली.
नाही घरी गवतात पण असते मासे कुठे कुठे.
युय. होय. अरे पहिले ना तर तांबल्यावर ना भरपूर चढायचे मासे.
कामावर पुढच्या कुठे
ते आर्यननी करतात बघ, राम्यादानी करतो ते शेत.
कुठे रे? इकडे.
अरे इथे वर आपण पहिलं पकडायचो ना तिकडे वरती
हा तिकडे आपण हायस्कूलच्या पाठी ना. वाच माझी तिकडून आहे.
हे मला दारात मला मासे मारणारी धंदा असं ऐकलंय.
इकडून. अरे माझ्या मासे पकडलं नाही दारातली आपल्या ह्यानं दा दादान
तुझ्या दारात पण येतात कोणी?
सोनू आणि
सोनू, हा सोनूच्या फादरनी.
बरे चाललेले.
मस्त भरपूर चढले ते कोईन, त्यांनी कोईन बिन लावले नाही.
तू मला काय झोपून असतो तू?
मी झोपून बारा वाजता उठतो.
अरे राईट टोप टाकून ठेव फडका बांधाने होल मारून.
कातलावर कुठल्या कातलावर जायचं आहे?
जंगल बुडी जायचं आपण. जंगल बुडी
गल्लबुडी
हौशी कलाकार त्याला फोन केला नाही ना, तो पण आला असता.
कोण हौशी करायला?
पण
पंडित
होय
जिमवर नाही येतो आणि त्यात अजून त्याला बरंच गंडवलं.
मग दोन वेळा हा फेल गेला प्रोजेक्ट त्याचा माशा बघायचा पोरं पकडली.
माशासाठी का? माशासाठी काय पण करतात माणसं.
त्याला घरात ॲक्वेरियम केवढं गेला ना.
या पाण्यात
घरात टँक मोठा
मग माशाडच पाळलं नाही विकतो पण गप्पी विकते आता.
कुठली विकतो?
मग आज बनवला कुठं नाही ती वाघ तिकडून आहे ना.
गप्पी मासे, गप्पी मासे, गप्पी मासे पाणी स्वच्छ करतात त्यासाठी सोडतात.
न वर चल सरळ.
नाही
अरे डास पडतात, डास ते पाण्यात अंडी घालतात ना, ती अंडी गप्पे मासे खातात.
हा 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 बरोबर. म्हणून गप्पी पालन जास्त करतात माशांचं त्या आपल्याला.
अरे मासे हे डास कसे अंडी पाण्याला पाणी सोडतात, ते बरोबर त्या त्याच पाण्यात घालतात. घरा बाजूला असं पाणी ठेवलंस ना साचून, त्याच्यात मासे अंडी घालणार हे हो डास, त्यात लगेच आपण हे गप्पी सोडायची.
हम्म हम्म
ती अंडी ती बका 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 बका.
इकडे हाय वाटेल लावणी यांची काय थोड्या
भेकडे केवढं येतं चरायला रात्री.
ठेवतोय रानातली ठेवतात काय रे
जरा मामा आहे ना पैसा
त्या भात भात करतो
हे, ठेवतात काय भात? ह्यांचे बघ कशी लावणी लावणी लांब आहे. दोन दोन काड्या लावलं नाही पण लांब लावलं नाही, भरपूर लांब लागेल.
उताडी असेल तिकडे.
जर मामा मला म्हणतो येत नसतो मुन्नाची गाडी ते बोलतो, ती घेऊन जातो. पुन्हा दुबईला जाणार, दुबईला गाडी घेऊन.
म्हणून मला भेटलोय ना अजून भरपूर दिवस झाले.
कुठे गेलाय?
आणि तिकडे ती खटारा करून टाकलं गाडीला, जास्त वर्ष नाही झाली आहे.
मुंबईला?
काय केलं काय केलं
ॲक्सेस ती खटारा करून ठेवलं. घेतलं ना किती दोन हजार बावीसला काहीतरी, एकवीस की बावीसला.
आता तिथं नीट चालू आहे ना जॉब बीब?
हा जॉब चालू आहे त्याचं, परमनंटच आहे ना.
ॲक्सिलेटर दीड होतं.
परमनंट केलं नाही
कधीच झाला तो पहिल्याच वर्षी.
ती अजून मागे आपण भास्कराची इनोवा पण मागे इथं चालवली होती, माहिती ना मला ती पांढरी.
हां ती व्हाईट कलरची ती.
ते स्टेअरिंग हार्ड होतं ना, स्टेअरिंग एकदम हार्ड होतं ना त्याचं.
हा महिना पण होता तेव्हा. हा थोडं फार हा महिना पण होता नाही तेव्हा मला गाडीत बसून आलेला आपल्यासोबत.
गाड्यांची पण कुठं?
तेव्हा ती भास्करची बाबांनी इनोवा मुंबईत नेलेली पांढऱ्या कलरची, तुला आम्ही घेऊन गेलो तिकडे, ते ट्रायल मारायला गेलो गाडी कशी ते.
हां हां हां
बाकी आता आपण कधी अशी घेणार रडत असते.
हां हां हां.
वाटतं का नाही काय घंटा माहिती अरे बाबानंतर येणार कोण इथूनच चाल.
हा जाताना जाणार तिथे तिथे बांधलं नाही कोणी ते. गोट्यावरती पकडा बिकडत पण असतील वाट.
गोट्या एकटेच आहेत काय?
वाटतं लावणी बघितली तुला
ठीक आहे ते
ही जागा कोणाची आहे की मालकीची का ओसाडच आयुष्य पडलेली?
माहिती आहे मालक केला डांग्यांबद्दल पण केलं.
अक्षय अक्षय बोंबले बिमल्यांची आहे जागा भरपूर इकडे रे.
ती वरती असेल इथे बोंबल्यांची इथे वरती.
बोंबल्यां सगळ्या बोंबल्यांचा जो बोंबल्यांची घरं पट्टा आहे ना, जागा आहे सगळ्यांची इकडेच आहे,
तुमची नाही इकडे.
आमचीच इकडे.
एक क्वार्टर दे, हे जरा तुला.